नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठी जॉब शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज शिक्षक पात्रता परीक्षा भरती दोन हजार चोवीसकरिता प्रश्नपत्रिका भाग एक पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर प्रश्न क्रमांक एककडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, स्थानिक लोकांच्या कालमापनात फरक होऊ नये म्हणून आंतरराष्ट्रीय वार रेषा कुठून नेली जाते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, सागरी भागातून जे आहे स्थानिक लोकांच्या कालमापनात फरक होतो आणि तिथून आंतरराष्ट्रीय रेषा काढून नेली जाते. चला तर प्रश्न क्रमांक दोनकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन, दारिद्र्य निर्मूलन म्हणजेच गरिबी निवारण आणि आत्मनिर्भरता डॅडॅश हे पंचवार्षिक योजनेमध्ये प्रमुख उद्दिष्टे होते. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब हे जे आहे पाचव्या जे पंचवार्षिक योजनेत आहे दारिद्र्य निर्मूलन व गरिबी निवारण हे आत्मनिर्भरतेचे उद्दिष्टे होते. चला तर प्रश्न क्रमांक तीनकडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन, कोणते बेट हे प्रवाहाच्या संचयाने बनला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अ, लक्षद्वीप बेट हे जे आहे प्रवाहाच्या संचयाने बनलेला आहे. चला तर प्रश्न क्रमांक चारकडे वळूया. प्रश्न क्रमांक चार, ब्रिटिशांच्या आर्थिक धोरणाचे परिणाम कोणावर जास्त झाले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक शेतकऱ्यांवर जे आहे ब्रिटिशांचे आर्थिक धोरणाचे जे जास्त परिणाम झालेले आहे. चला तर प्रश्न क्रमांक पाचकडे वळूया. प्रश्न क्रमांक पाच, सामाजिक प्रश्नाची चर्चा करून धर्मसुधारणेला अनुकूल वातावरण निर्माण व्हावे यासाठी कोणत्या परिषदेने प्रयत्न केले? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, सामाजिक परिषद जे आहे हे जे आहे धर्मसुधारणेला अनुकूलन जे प्रयत्न केलेले आहे. चला तर प्रश्न क्रमांक सहाकडे वळूया. प्रश्न क्रमांक सहा, भागीरथ आणि अलकनंदा हा प्रवाह डॅडॅश येथे येऊन मिळतो, पुढे या नावाने ओळखला जातो. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, देवप्रयाग येथे जे आहे भागीरथ आणि अलकनंदा हा प्रवाह मिळतो. चला तर प्रश्न क्रमांक सातकडे वळूया. प्रश्न क्रमांक सात, पृथ्वीवरील भूभागाच्या क्षेत्रफळाखाली सुमारे किती टक्के क्षेत्र आशिया खंडाने व्यापलं आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, तेहतीस टक्के जे आहे पृथ्वीवरील भूभागाच्या क्षेत्रफळाने सुमारे आशिया खंडात व्यापलेला आहे. चला तर प्रश्न क्रमांक आठकडे वळूया. प्रश्न क्रमांक आठ, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी डॅडॅश साली मुंबई येथे परमहंस सभेची स्थापना केली. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अ, एक अठराशे एकोणपन्नास साली जे आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मुंबई परमहंस सभेची स्थापना केली होती.
चला तर प्रश्न क्रमांक नऊकडे वळूया. प्रश्न क्रमांक नऊ, मानवाचे किती दात पडून नवीन येतात? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, वीस दात जे आहे माणसाचे पडून येतात. चला तर प्रश्न क्रमांक दहाकडे वळूया. मित्रांनो, हा शेवटचा प्रश्न आहे. खूप महत्त्वाचे प्रश्न मी घेतलेले आहे या व्हिडिओमध्ये. तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा. चला तर दहावा प्रश्न बघूया. दहावा प्रश्न, स्टेनलेस स्टीलला कोणत्या पदार्थामुळे चकाकी मिळते? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक निकेल हे जे आहे स्टेनलेस स्टीलला या पदार्थामुळे चकाकी मिळते. चला तर मित्रांनो, अशा पुढ्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.